विद्या शिकताच पावाल ते सुख, घ्यावा माझा लेख ज्योती म्हणे. त्या काळी समाजात स्त्रियांना मानाचं स्थान नव्हतं. संसार करणारी, चूल आणि मूल सांभाळणारी स्त्री गुलामाप्रमाणे जीवन जगत होती. शाळा शिकण्याचा तिला अधिकार नव्हता. स्वतंत्र विचार करण्याची तिला मुभा नव्हती. पतीचा मृत्यू झाला तर दुसरं लग्न करण्याची परवानगी नव्हती. उलट पतीच्या जळत्या सरणात उडी मारून सती जाण्यासाठी तिला भाग पाडलं जात होतं. हे असं का? याला कारण एकच, अज्ञान. शिक्षण नाही, मुलींना एकत्रित येण्याची जागा नाही. म्हणूनच माता सावित्रीनं ज्योतिबांना साथ दिली. समाजकंटकांच्या विरोधाला न जुमानता, जीवाची पर्वा न करता ज्योतिबांनी सुरू केलेल्या मुलींच्या शाळेत पहिल्या शिक्षिका होऊन सावित्रीबाई शिकवायला गेल्या. म्हणूनच आज साऱ्या स्त्रिया शिक्षित झाल्या, उच्च पदावर गेल्या, त्यांना स्वातंत्र्य प्राप्त झालं. अन्यथा काय झालं असतं, कल्पनाच करायला नको.